मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय बुलढाणा, N A C reaccredited with grade A, C G P A three point zero four. Website W W dot J M V Buldhana dot A C dot in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला बी ए, वाणिज्य बी कॉम, विज्ञान बी एस सी. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: एम एस सी रसायनशास्त्र, एम कॉम वाणिज्य, एम ए अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक S N Chinchole, I Q S C समन्वयक, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
खामगाव येथील ज्येष्ठ पत्रकार किशोर काका रुपारेल हे मागील पस्तीस वर्षांपासून पत्रकारिता करीत असून मेन रोडवरील सनी टॉवर्स येथील कार्यालयातून मागील चौदा वर्षांपासून सांज दैनिक लोकोपचार प्रकाशित होतोय. युगधर्म पब्लिक स्कूल या संस्थेबाबत सांज दैनिक लोकोपचार वृत्तपत्रामध्ये बातमी प्रकाशित करण्यात आली होती. या कारणावरून त्यांच्या कार्यालयात घुसून काही महिला पुरुषांनी धमकी दिल्याची घटना घडली असून या प्रकरणी तक्रारीवरून पोलिसांनी दहा ते बारा जणांवर पत्रकार संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. संपादक किशोर रुपारेल हे मेन रोडवरील सांज दैनिक लोकोपचार कार्यालयात पेपर ड्रॉप करत असताना अचानक सौ मंगला महाजन, प्राचार्य, युगधर्म पब्लिक स्कूल सजनपुरी या आणि त्यांच्या दहा ते बारा महिला आणि पुरुष सहकाऱ्यांना घेऊन सांज दैनिक लोकोपचाराच्या कार्यालयात आल्या. त्यांनी तुम्ही आमच्या शाळेचे संचालक गोपाल अग्रवाल यांच्याबाबत बातमी कशी काय लावली? त्या बातमीत छळ झालेल्या महिलेचं नाव का नाही छापलं? तुमची आमच्या शाळेबाबत आणि संचालकांबाबत बातमी छापायची हिंमत कशी झाली? असे जोरजोरानं धमकावत त्यांनी यानंतर जर गोपाल अग्रवाल आणि युगधर्म पब्लिक स्कूलबाबत बातमी लावाल तर याद राखा, अशा धमक्या देऊन ते लोक रुपारेल यांच्या अंगावर धावून आले होते.
यावेळी काका रुपारेल यांनी शहर पोलीस स्टेशनला फोन केला असता पोलीस येत असल्यानं धमक्या देऊन ते लोक निघून गेले. गोपाल अग्रवाल यांनीच या लोकांना चिथावणी देऊन रुपारेल यांच्या कार्यालयात पाठवले असा आरोप देखील तक्रारीत करण्यात आलाय. या तक्रारीवरून शहर पोलिसांनी गोपाल अग्रवाल, प्राचार्य सौ मंगला महाजन यांच्यासह दहा ते बारा जणांविरुद्ध महाराष्ट्र प्रसार माध्यम व्यक्ती आणि प्रसार माध्यम संरक्षण हिंसा आणि मालमत्ता नुकसान प्रतिबंधक अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल केला असून आरोपीला तात्काळ अटक करा अशी मागणी करण्यात आली आहे.
काही दिवसापूर्वी युगधर्म पब्लिक शाळेच्या शाळेच्या शिक्षिकेने पोलिसात तक्रार केली असल्याची माहिती मिळाली होती. तिला गो संचालक गोपाल अगरवाल हा मूळ कागदपत्र देत नव्हता,
त्रास देत.
हं त्रास देत होता व एकटीला भेटावयास सांगत होता. हां यानंतर दहा जून रोजी सायं दैनिक लोकोपचारमध्ये मधील मुखपृष्ठावर युगधर्म पब्लिक स्कूल खामगावचे संचालक गोपाल अगरवाल यांचा शिक्षिकेला शाळेत एकटे भेटण्यासाठी आग्रह या मथळ्याखाली वृत्त प्रकाशित केले होते. त्यामुळे शिक्षण क्षेत्रात खळबळ माजली होती व त्यामुळे गोपाल अगरवाल खवळला होता व त्याने चेतावणी दिल्यामुळे शाळेतील शिक्षिका व स्टाफ
खाली
स्टाफ चौदा जून रोजी दुपारी पावणे दोन ते दोनच्या दरम्यान क क सायं दैनिक लोकोपचार कार्यालयात धडकले होते.
लोक उपचार करा.
यावेळी उपस्थित शिक्षिकांनी विनाकारण वाद घातला होता व गोपाल अगरवाल याच्या विरोधात आपल्याच पेपरमध्ये बातम्या येतात, गोपाल अगरवालच्या विरोधात बातम्या देऊ नका आदीसाठी दबाव दबाव आणत होते.
महिलांनी काही धमक्या दे
महिलाचं महिलाचं नाव तक्रारकर्त्या महिलाचं नाव का टाक प्रकाशित केलं नाही याबाबत हट्ट एक प्रकारे दबाव टाकण्यात येत होता की तिचं नाव टाकायलाच पाहिजे होतं.
धमक्या दिल्या होत्या का?
काही शिक्षिका आणि स्टाफ हे आज कार्यालयात धडकले होते व टेबल वाजून जोराने बोलत होते. त्यामुळे शहर पोलीस स्टेशनला तक्रार दिल केली. तक्रारीनंतर पोलीस ताबडतोब का कार्यालयावर पोहोचले होते. त्यांना पाहताच व स्टाफ हळूहळू बाहेर निघून गेला. घटनेची तक्रार पंधरा जून रोजी केली होती होती. पोलिसांनी गोपाल अगरवाल व इतर अकरा जणांविरुद्ध विविध कलमाने गुन्हे दाखल केले आहेत.
खाली
मनमस्त गोपाल अगरवालला ताबडतोब अटक करण्यात यावी. अटक न झाल्यास पोलीस प्रशासनाच्या कार्यप्रणालीवर प्रश्न उपस्थित होणार आहे.
सोबत काही राजकीय वरदहस्त आहे का?
हो, राजकीय वरदहस्त असल्याशिवाय इतका माज गोपालला चढणार नाही.
सर्वात पहिला असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नये कस्टमर भी तो बनते हैं. आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. तीनशे पासष्ट दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.